राष्ट्रवादी काँग्रेसकडून माढ्याचे संजय शिंदे यांची उमेदवारी जाहीर झाली असून अद्याप भाजपकडून उमेदवार जाहीर करण्यात आला नाही. तसेच सहकार मंत्री सुभाष बापू देशमुख यांचे चिरंजीव रोहन देशमुख यांचे नाव पुढे येऊ लागले आहे. तरी संजय शिंदे आणि रोहन देशमुख यांच्यामध्ये लढत होणार असल्याचे दिसत आहे. रोहन देशमुख आज पंढरपूर येथे आले असता पत्रकारांशी बोलताना म्हणाले, madha लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात भाजप जो उमेदवार देईल त्या उमेदवाराचा प्रचार करून निवडून आणू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवारांनी माघार घेतली त्याचवेळी भाजपचा विजय झाला आहे. माढ्यामध्ये माझ्या उमेदवारीपेक्षा पक्षाचा उमेदवार महत्त्वाचा आहे.
उमेदवारीमध्ये मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी विजय झालेला आहे, कारण की ज्या वेळेस पवारसाहेबांचं नाव या मतदारसंघामध्ये आलं आणि त्या ठिकाणी त्यांना ज्यावेळेस वाटलं की ही सीट धोक्यात आहे म्हणून बळीचा बकरा म्हणून त्यांनी कुणाला तर बनवलं आणि या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी निघाले निघून गेलेले आहे. त्याच्यामुळं भाजपचा इथं पहिलाच विजय झालेला आहे. राहिला विषय उमेदवार कोण असेल, मला असं वाटतं की ते पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरती तो पक्षाची जी निवडणूक समिती आहे ती समिती ठरवेल उमेदवारी कुणाला द्यायची आणि कोण उमेदवार असेल तो. मला असं वाटतं की मोदी साहेबांना पंतप्रधान बनवण्यासाठी जर भारतीय जनता पार्टीने मला या ठिकाणी उमेदवारी दिली तर मला निश्चितच त्याचा सार्थ अभिमान राहील की त्याच्यामध्ये माझं योगदान राहील. madha लोकसभेचा जर मला अनुभव विचारला तर मला असं वाटतं की दोन हजार नऊपासून या ठिकाणी ज्यावेळेस बापूंना वडिलांना या ठिकाणी उमेदवारी दिली होती त्यावेळेसपासून या ठिकाणी मी त्या निवडणुकीमध्ये पण होतो आणि मागच्या दहा वर्षामध्ये मी उस्मानाबाद लोकसभा लढवली असेल किंवा माढ्याची या ठिकाणी ज्यावेळेस बापू निवडणूक होते त्या प्रचारात मी होतोच आणि एकंदर या madha लोकसभा Solapur जिल्ह्याचा असल्यामुळं इथलं सगळी परिस्थिती काय आहे, कशी आहे ही जवळून बघितलेली आहे. दोन हजार नऊ आणि एकोणीसमध्ये या मतदारसंघामध्ये आपण बघितलं की अनेक परिवर्तन या ठिकाणी झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीचं काम या ठिकाणी आज रस्ते मोठ्या प्रमाणावरती झालेले आहेत. मला असं वाटतं की उमेदवार कोण प्रभावी असण्यापेक्षा या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रभावी आहे.